आपल्या लोकांची आपली वाहिनी एबीडी न्यूज मराठी बदलापूर शहरातून वाहणाऱ्या उल्हास नदीला जलपर्णीचा विळखा पडलाय एरंजाड आंबेशिव परिसरात नदी पात्रात पाण्यावर जलपर्णीचं आच्छादन पाहायला मिळतंय त्यामुळे नदीतील जलचरांचं अस्तित्व धोक्यात हो आलंय उल्हास नदीत बदलापूरच्या खरवई परिसरातून मोठ्या प्रमाणात शहराचं आणि एम आय सांडपाणी सोडलं जातं त्यामुळे उल्हास नदीच्या प्रदूषणात दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात वाढ होतीये त्यामुळे आता उल्हास नदीमध्ये मोठ्या प्रमाणात जलपर्णी वाढली उल्हास नदीतून अंबरनाथ बदलापूर आणि ठाणे जिल्ह्याला पाणीपुरवठा केला जातो मात्र आता नदीच्या प्रदूषणात भर पडल्यानं पर्यावरणप्रेमी संताप व्यक्त करतायत मागील वर्षीसुद्धा उल्हास नदीत मोठ्या प्रमाणात जलपर्णी वाढली होती आता पुन्हा एकदा नदीत जलपर्णी वाढू लागली मात्र याबाबत शासन स्तरावर कोणत्याही हालचाली होताना दिसत नाहीयेत आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण शरीराला ऊर्जा व ताकद देणारे सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना तुमच्या आरोग्याचा साथीदार सिक्स साथी डबल फाय टू नाईन डबल झिरो एट नाईन थ्री सेवन झिरो फाय झिरो एट टू एट झिरो आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा